मुसळधार सरी येतील, तुझा अंगार विझवू पाहतील. विझणाऱ्या ठिणगीवर फुंकर घालीत राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. उसने मुकुट कोणी घालतील, उसने मुकुट कोणी घालतील, जरी अंगरखे पेहरून सजतील. तुझ्या सुती वस्त्राचा अभिमान तू वहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. मग कुठेतरी कमळं फुलतील, मग कुठेतरी कमळं फुलतील, सुगंध घेऊन वारे येतील. तुझ्या मोकळ्या गळ्यातले गीत तोवर गात राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा, तुझी तू राहा. नमस्कार, मी मधुराणी गोखले प्रभुलकर. आता ही जी कविता होती ती माझ्या अत्यंत लाडक्या कवयित्री संजीवनी बोकील यांची होती.